नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज सोळा ऑगस्ट सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. कमदाबाद क्षेत्र छत्तीसगडच्या दक्षिण भागांपर्यंत पोहोचलेला आहे आणि मान्सूनचा आसलेला पट्टा जो राजस्थान, मध्य प्रदेश होऊन आणि विदर्भाच्या आसपासून या कमदाबाद क्षेत्रापर्यंत विस्तारित आहे. आणि याच्याच प्रभावाखाली याचा जो पश्चिमेकडील भाग आहे, पश्चिम आणि दक्षिणेकडील भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेत. त्यामुळे विदर्भ आणि मराठवाड्याच्याही नांदेड भागामध्ये पावसाचे जोरदार पाऊस देणारे ढग आहेत. अतिवृष्टी किंवा पूर परिस्थिती या ठिकाणी नांदेडच्या उत्तर पूर्व भाग आहेत त्या ठिकाणी चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही भागांमध्ये पाहायला मिळेल, कारण या ठिकाणी खूप मोठा पाऊस काल रात्रीपासून पाहायला मिळतोय. बाकी मुंबई, ठाणे म्हणजे मुंबईच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये सुद्धा रात्री उशिरा गडगडाट आणि अतिमुसळधार ते अतिवृष्टीचे सुद्धा नोंदी झालेल्या आहेत. रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे सुद्धा चांगला पाऊस हा पाहायला मिळाला. आत्ता राज्यात ढगाळ हवामान आहे आणि इतर ठिकाणी पाऊस सध्या नाही. नांदेड, चंद्रपूर, यवतमाळचे काही भाग वगळता किंवा गडचिरोलीचे काही भाग वगळता. आणि जर येत्या चोवीस तासातील अंदाज घेतला तर चोवीस तासामध्ये अमरावती, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, वाशिम, बुलढाणा, अकोला या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. एखाद्या ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते. त्यासोबतच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, परभणी, नांदेडचे इतर भाग, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरचे राहिलेले भाग या पट्ट्यामध्ये किंवा इकडे नंदुरबार, धुळ्याच्या एक दुसऱ्या भागांमध्ये विखुरल्या स्वरूपात गडगडाटासह मध्यम तर जोरदार सरी होतील, पण पाऊस हा सार्वत्रिक नसेल. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा या ठिकाणी सुद्धा काही ठिकाणी बिन गे मेघगर्जनेचा तर काही ठिकाणी बिना गर्जनेचा मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी अतिमुसळधार ते अतिवृष्टीसुद्धा होण्याची शक्यता राहील. घाट भाग असेल पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी अतिमुसळधार किंवा एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी होऊ शकते. नाशिकच्या घाट भागाकडे मध्यम, हलक्या मध्यम थोड्यासाठी जोरदार पाऊस राहू शकतात. त्यानंतर नाशिक, अहिल्यानगरचा बराचसा भाग, धुळे, सोलापूर, धाराशिव, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर मोठा पाऊस होण्याची शक्यता नाही, मात्र काही भागांमध्ये हलका किंवा हलका मध्यम पाऊस हा पाहायला मिळेल, पण हाही सार्वत्रिक नसेल. बाकी सध्याची अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.